तर जेवण खूप तिखट होतं, त्यामुळे ही अशी अवस्था झाली आहे.
मिसा ए मिसा.
पण त्यात क्लिअरिटी नसते, फाटत नाही. आपलं एकदम झूम केलं तर फाटत.
Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आत्ता मी बाहेर जाणार आहे. बघूया रोहित येतोय की नाही. अजून रोहितला विचारलं नाही, पण येईल कव्वा. तर महत्त्वाचं म्हणजे आत्ता शुभमचं लग्न आहे. आत्ता म्हणजे हा व्लॉग लग्नानंतर मी कदाचित पडेल, पण थोडीशी तयारी चालली आहे माझी पण, शॉपिंग वगैरे. आणि शुभमला पण ब्रासलेट वगैरे घ्यावं म्हटलं. तो बोललेला तिथं येऊन घेऊ, पण रोहित नको बोलला, आपण इथंच घेऊया, कारण नंतर नाही तो घेऊन देणार नाही असं रोहितचं म्हणणं आहे. त्यामुळं मला पण थोडंसं केस वगैरे कट करायचे, तर स्क्रब वगैरे मी घरीच करणार आहे. पार्लरमध्ये मी कधी काही केलं नाही तोंडाला, पण स्क्रब घरीच करणार आहे, कारण खूप खूप दिवस झालं, मी 4 एक महिने झालं असेल स्क्रब केलेलं. आता करणार आहे मी स्क्रब आणि वॅक्स पण करायचं आहे थोडंसं हाताचं पण, ते पण घरीच करणार आहे. पण पार्लरमध्ये केस आणि ड्राय ब्लो करते, एवढंच करणार आहे. एकदम छोटेसे केस कट करणार आहे. अजून हेअरकट ठरवला नाही, कारण मला ना अशी लॉंगच ठेवायचे आहेत केस, त्यामुळं असं अजून फिक्स होत नाही आहे कुठला करावा. पण असं वाटतं एका मनाने बटरफ्लाय करावा, कारण मी पाहिलं आहे बटरफ्लाय हेअरकट छान वाटतोय, पण नंतर नी कशी केसांची वाट लागते ते माहीत नाही. तर बघूया, कारण खूप डॅमेज झालेत माझे केस खालच्या बाजूने. तर चाललंय थोडीशीच कमी करावी, जास्त नाही. तर बघूया आता, आत्ता नाही केलं तर उद्या करीन. आणि आम्हाला उद्या संध्याकाळी बसायचं आहे. तर फ्रेंड्स, मी हेअर कट केलं आहे. आता तुम्हाला थोड्या वेळाने दाखवेन आणि थोड्या वेळाने सांगेन की मी कोणता हेअर कट केला आहे. आणि आयब्रोज वगैरे केला, पण तिने आयब्रोज व्यवस्थित केलेले नाहीत. <coughs> ते सर्व जाऊ देत. मी सध्या शूट करते कारण आजच आम्हाला हा निघायचं आहे ह्याच्यासाठी, लग्नासाठी. आणि आज संध्याकाळी 6ची बस आहे. आणि इकडं माझं शूट चाललं आहे, कारण अर्जंटमध्ये हे द्यायचंच आहे त्यांना शूट करून, कारण त्यांचं खूप वेळा मेसेज आले, त्यामुळे मी त्यांना उद्या तरी पाठवेन असं बोललो आहे. एक शूट करून पाठवणार आहे, पण वेळ खूप झाला आहे. आता वाजलेत 4:15 आणि माझं शूट चाललं आहे. अजून मला स्क्रब करायचं आहे, अजून थोडंसं हे करायचं आहे, सगळं सामान भरायचं आहे, ज्वेलरी वगैरे सगळं सगळं. आणि काय चाललं आहे धंदा माझा. आणि महत्त्वाचं म्हणजे इथं आहे ना मला सगळं दाखवावं लागतं की बाबा ह्या कढईमध्ये, आता ही कढई खरंच पातळ कढई, खूप पातळ कढई घरून आणलेली, खूप म्हणजे खूप पातळ, थोडी गरम झाली की लगेच त्याच्यात करपतं. आणि स्टीलच्या कढईचा पण मला एक अनुभव आला आहे. मी असं कांदा वगैरे भाजलं नाही, सगळं करपतं साईडून. आणि हे रिअल आहे बरं का. आणि हे तर कढई खूप पातळ आहे आणि सगळे चेंबलेले आहे बघा. त्या नवीन कढई मागवलेल्या आहेत. मागवलेत म्हणण्यापेक्षा मला प्रमोशन आलेलं आहे त्याचं, तेच करते. तर मी कांदा भाजून दाखवला की बघा कसं काळं होतंय सगळं, कारण क्लीन होत्या कढई दोन्ही पण. तर आता ती सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. तर आता परत मी मला त्या दुसऱ्या कढईमध्ये शिजवून दाखवायचं आहे की किती व्यवस्थित शिजतंय असं आहे सगळं. तर फ्रेंड्स, शूटसाठी मॅगी केलेली, आता का आवरायचं आहे, पण आता बसली आहे खायला तरी पण वेस्ट होईल. रोहितला फोन केला, त्याने रिसीव्ह नाही केला. मग म्हटलं आता आपणच खा, नाहीतर त्याच्यासाठी ठेवणार होती. मला भूक नाही, मी आंबा खाल्लेला, त्यामुळं थंड झालं चांगलं नाही लागत. फ्रेंड्स, आम्ही शुभमच्या गावामध्ये आलोय. मी व्हिडिओ घेतला नाही कारण रात्री खूप घाई गडबड घाई गडबड झाली, माझं शूट पण होतं आणि सगळ्याच गोष्टी त्यामुळं. आणि त्यामुळं आता हे सगळी मागं शुभमच्या, हां हे सगळी मागं सर्वजण शुभमच्या घरातले मेंबर्स आहेत, शुभमची फॅमिली. तर आता आपण चाललोय शुभमची त्या इकडे 3 दिवस हळद असती, तर आता हा तिसरा दिवस आहे, तर हळद खेळण्यासाठी जाणार आहे. तर चला कंटिन्यू करा आमच्यासोबत. आणि ह्या ताईंना बघितलंय व्लॉगमध्ये पाठीमागं. नाही नाही, लेडीज लोकांना घेतले चालेल ना, पण ओरडणार नाही ना. ए इकडे बघ, एवढा मोठा फोटोग्राफर आहे की आपल्याकडं. हाय कर तू पण. तुमच्या सर्वांचे खूप सारे मेसेज आलेत की तुझे 4-5 दिवस झालं व्लॉग येत नाही आहेत, काय झाले. तर मी 4-5 दिवसासाठी वाशिमला गेले होते. तर वापस आल्यानंतर मी आता व्लॉग टाकत आहे. लग्न होतं माझ्या भावाचं, शुभमचं. आता तुमच्या भरपूर जणांना हा क्वेश्चन असेल, शुभम तुझा सक्का भाऊ आहे का, तुझं लव्ह मॅरेज झालं, घरची बोलत नाहीत. तर शुभम माझा मानलेला भाऊ आहे, त्याच्याबद्दल मी व्लॉग टाकलाच होता. तर शुभम विदर्भाचा आहे, त्यामुळे कसं आहे, आम्ही तिकडे गेलो होतो, गावालाच लग्न होतं त्याचं. तो पुण्यामध्ये राहतो पण गावाला लग्न होतं कारण नवरी तिकडचीच होती आणि त्यांची बंजारा समाज आहे, त्यामुळं त्यांचं लग्नाच्या पद्धती वगैरे सगळं आपल्यापेक्षा डिफरंट होतं. तर ते सर्व आता तुम्हाला त्यांची लँग्वेज समजणार नाही, जशी की मला पण समजली नव्हती. म्हणजे ते मराठीत पण बोलतात, पण ते त्यांचं शक्यतो ते त्यांच्याच लँग्वेजमध्ये जास्त बोलतात.
तर मी थोडंफार कॅप्चर केलं आहे, पण इथं साऊंड ओव्हर केला आहे थोड्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला पण मी सांगावं की त्यांच्या विधी नक्की बघा, का अजून मी सेकंड व्लॉग पण टाकणार आहे लग्नाचा. त्यांच्या विधी खूप वेगळ्या असतात आपल्यापेक्षा, म्हणजे थोड्या समथिंग नॉर्मल एक 70% सेम सेमच, थोड्या 30% वेगळ्या असतात. तर त्यांच्याकडे 3 दिवस हळद, अजून भरपूर गोष्टी असतात. आता त्या तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतील, मला पण जास्त त्यांच्या ह्याच्याबद्दल एक्सप्लेन नाही करता येणार. आणि इकडे तुम्हाला शुभमच्या पायामध्ये बांधलेलं दिसन, तर ते त्याचा ॲक्सिडेंट झालेला होता, ते थोडंसं त्याला पायाला लागलेलं होतं आणि जखम ओली होती, त्यामुळं भिजेन म्हणून त्याने ते पायाला बांधले आहे प्लॅस्टिक आंघोळ होईपर्यंत, कारण कंटिन्युअसली त्याची 3 दिवस हळद चालले होते, कंटिन्युअसली आंघोळ वगैरे ह्या त्या गोष्टी, त्यामुळे ती जखम चिघळलेली. तर आता इथून पुढे मी व्हॉइस ओव्हर करणार नाही आहे, तुम्ही फक्त एन्जॉय करा, कारण त्यांची लँग्वेज मला पण नाही समजणार आणि तुम्हाला पण नाही. जर कोणी बंजारा समाजाचा असेल तर त्याला नक्कीच ही लँग्वेज समजेल. पण व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आमचा डान्ससुद्धा तुम्हाला पाहायला भेटेल, जो की आम्ही नाईटला केला होता. आम्ही लग्नाच्या एक दिवस अगोदर गेलो होतो. आम्ही साधारण 4 ते 5 दिवस तिकडं राहिलो, पण 4 ते 5 दिवस त्या लोकांनी एवढं छान पाहुणचार केला ना, तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही. आपल्यापेक्षा मला तर तिकडचे लोक खूप गोड वाटले, कारण आपल्याकडे एवढा पाहुणचार कोणी करत नाही, एवढं त्यांनी त्या लोकांनी सर्व काळजी घेतली आमची. आणि तिकडच्या भागामध्ये ऊन भयंकर आहे बरं का, म्हणजे तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही असं ऊन आहे त्या साईडला, सहन होत नव्हतं असं ऊन, म्हणजे <laughs> एक्सप्लेनच नाही करू शकत त्या उन्हाला. पण लग्नामध्ये एवढा आमचा एन्जॉय चालला होता की थोडंफार उन्हाकडे आम्ही दुर्लक्ष केलं, पण मला लास्ट लास्टला खूप हे झालं होतं, कारण नाही सहन होत तिकडची गरमी. म्हणजे आपण ह्या भागातून गेलो ना त्या साईडला, म्हणजे त्या भागातल्या लोकांना सवय असेल कदाचित त्या गरमीची, त्या वातावरणाची, पण आपल्याला आपल्या इकडून गेलं ना कोण तर नाही सहन होणार गरमी, एवढी बेकार गरमी आहे तिकडं. आणि इकडे तुम्ही पाहू शकताय बायकांनी हळद लावून लावून माझ्या भावाला गोरा करून टाकलेला आहे. तर लग्नाचा व्लॉग मी आता नेक्स्ट व्लॉग आपला लग्नाचाच असेल हा झाल्यानंतरनी. तर इकडे त्याची आंघोळ वगैरे झाली आणि त्यानंतरनी मग त्याला काय औक्षण वगैरे करतात. आणि आज त्यांच्याकडे असं असतं की आता हळद लास्टची जी आंघोळ असते ना शेवटची लग्नाच्या आदल्या दिवशी, ती हळद आंघोळ घालायची आणि नवरदेवाला घराच्या बाहेर काढायचं आणि डायरेक्ट मग नवरीला घेऊनच आतमध्ये यायचं. चेंजच करायचं आता. या आजी. हाय करा, हाय करा की.
हा एवढी जागो.
साधा साधा कर.
तर फ्रेंड्स, आम्ही इथं जेवण करण्यासाठी आलोय मंदिरामध्ये. तर जेवण खूप तिखट होतं, त्यामुळे ही अशी अवस्था झाली आहे. भरपूर तिखट होतं. तर फ्रेंड्स, जेवण झालं, आता चाललोय आम्ही. एक झोप काढली आणि आता चाललोय. नाही, झोप काढली, जेवण केलं आणि आता परत वापस घरी चाललोय. तिकडं बाकी सगळे सगळे गावचे माणसं आलेले होते, त्यामुळे तुम्हाला एवढी गर्दी दिसत असेल. आणि इकडं घरांची हाईट आहे ना खूप छोटी आहे, अशी एकदम छोटी आहे. जुने जुने घर आहेत, जुने.
कॅश आईकडे दे, कॅश आईकडे दे.
आणि मग त्या डब्यात टाकायला लागतो. मला ऑनलाईन किती पाहिजे? 7.5. अहो, तेवढं नसेल माझ्या. 4,000 आले तर काय नाही, 2,000 आलाय ना तेवढा. किती पैसे आहे? 7.5. बरं, ते बिघडले. हा, ऑनलाईन.
मी सा ए मी सा.
पण त्यात क्लिअरिटी जास्त येते. फाटत नाही. आपलं एकदम झूम केलं तर फाटत.
नाही नाही. तेव्हा वाढले.
शुभम तर लेऱ्या गिऱ्या करतो.
भ्या सरकून भ्या.
शुभम लेऱ्या करतो.
पोहोचला का? हा, बरं बरं.
थोडं थोडं.
5 मिनिटं यायचे. हा, चला, व्हिडिओ कॉल करा बघा.
हे तांदूळ थोडं थोडं टाकायचं.
हो, चालेल. मी तुम्हाला एक नाही व्हिडिओ पाठवतो, लागलं तर बघा तुम्ही.
हे वेगळ्या डबड्याला.
सो गई, मुझको राणा जी माफ करना. गलती आगे से हो, गलती आगे से हो गई.
DJ
Aditya in the mix.